हाय नमस्कार मित्रांनो, तर आज तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण एका भेटत आहोत ते एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज माझे स हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर हे तुमच्या आशीर्वादाने माझे पूर्ण स सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि माझ्या चॅनल मॉनिटाईजला गेलेलं आहे. तर मी सर्वांचे तुमचे आभार मानतो ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आणि माझे असेच व्हिडिओ सर्व बघत राहतात. तर सर्वांसाठी धन्यवाद. तर पुन्हा आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. तर संध्याकाळी आता संध्याकाळ थोडी झालेली तुम्हाला दिसत आहे इकडे. संध्याकाळी आता आपण थोडा वेळ ते गाडी टाकायला जाऊ, ते टाकू पाणी आल्यानंतर आणि किती चिंबोरे मिळतात ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, असाच मला सपोर्ट करत राहा. जर जे कोणी चॅनलवर नवीन असतील ते चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. असाच तुमचा सपोर्ट मला राहू द्या, जेणेकरून मी अजून पुढे पुढे चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन आणि माझी चॅनल आणखीन पुढे जाईल. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा मी धन्यवाद बोलतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. चला बघा मित्रांनो, मंग्या गाड्या टाकत आहे. आता पाणी इकडे आलेलं आहे भरपूर. हा बघा ह्या साईडला पाणी भरपूर आलेलं आहे, ह्या साईडला पण सुरुवात झालेली आहे. तो बघा तिकडे मंग्या गाड्या टाकते. तर आता गाड्या तो आपण सर्व टाकून घेऊया आणि मग थोडा वेळ बसू आणि त्याच्यानंतर आपण जाऊ गाड्या उचलण्यासाठी. किती चिंबोरी मिळते ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आपण गाडी टाकून झालेली आहे, तर आता आपण जाऊया उचलण्यासाठी. हा पहिला गाडा त्यात बघूया काय मिळते काय. या बघूया मित्रांनो, पहिल्याच गाड्या चिंबोरा बघा, बघा पहिल्याच गाड्या चिंबोरा, एक नंबर. पहिल्याच गाड्यात बघा मित्रांनो सुरुवात झालेली आहे. पहिल्याच गाड्या चिंबोरा बघा आपल्याला मस्त मिळाला आहे. हा बघा धांडे आहे मित्रांनो, बघा पहिल्याच गाड्यामध्ये आपल्याला चिंबोरा बघा सुरुवात आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज आपल्याला भरपूर चिंबोरे मिळणार आहे. बघा मस्त भेटलाय.
हम्म, घे, टाक. होय.
दोन दोन हे बघा चिंबोरे बघा, आय शपथ आज काम फिट आहे मित्रांनो. बघा दोन दोन चिंबोरे, ही बघा दोन आले एका गाड्यात, दोन दोन चिंबोरी बघा, एक फात्र्या एक सात्र्या. वा मस्त काम आहे मित्रांनो. हा बघा चिंबोरा, हा बघा, हा एक आहे, एक ह्याच्यात एक आहे, दोन चिंबोरे आले मित्रांनो. हा पिवळा चिंबोरा आहे थोडा, हा बघा हा वेगळा आहे ना हा वेगळा आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा बघा ह्याचा कलर बघा कसा आहे आणि हा कलर बघा, हा वेगळा चिंबोरा आहे. तर मस्त साईज आज मित्रांनो, मस्त साईज भेटते आपल्याला.
परेश चौकोनी टाकलास का?
आणि तू गाड्या तर पुढे जाऊन राहा, तिकडनं व्हिडिओ कर. छोटा चिंबोरा आहे मित्रांनो एकदम.
टाक चल टाक.
हा बघा मित्रांनो एक नंबर चिंबोरा बघा, बघा साईज बघा आजची मित्रांनो. सुरुवातीलाच मोठे मोठे चिंबोरे मिळायला लागलेले आहेत. बघा मित्रांनो चिखलातून बाहेर आलेला आहे. हा बघा चिंबोरा, स्टॉप केली.
तर आलेला एक चिंबोरा आहे याच्यात. हा बघा मित्रांनो, चिंबोरा आलेला आहे. बघा मित्रांनो, आलेला एक चिंबोरा त्याच्यात. त्यामध्ये सर्व गाड्या आपल्याला चिंबोरे मिळतात. मस्त साईज आहे. मित्रांनो बघा, दोन दोन चिंबोरे. ही बघा, दोन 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 चिंबोरे आलेले आहेत. बघा, एक हा एक चिंबोरा आहे. आणि बघा, ह्याच्यात सुद्धा एक. ते छोटा आहे मित्रांनो, तो आपण सोडायचा, छोटे घ्यायचे नाही. हे बघा, अरे मित्रांनो हा बघा एकदम जुना चिंबोरा आलेला आहे. चिंबोरा छोटा आहे मित्रांनो, पण बघा एकदम भरपूर वर्षाचा मला वाटतं ते एकदम काला काला आहे बघा. आणि एक डुक्याचा मित्रांनो चिंबोरा आहे हा. हा बघा मित्रांनो एक डुक्याचा चिंबोरा आहे बघा किती काला आहे एकदम. हा बघा एकच डुका याला मित्रांनो. हा बघा एक डुका नवीन आहे. हा बघा नरम, हा नरम डुका आहे नवीन येतोय त्याला. आणि हा बघा हा एक डुक्याचा चिंबोरा आहे, पण मस्त आहे बघा एकदम जुनाट आहे तो. बघा मित्रांनो दोन दोन चिंबोरे काम फिट झालं बघा मित्रांनो. हे पिसन हेच येतो खायला. हे बघा दोन दोन चिंबोरे आले दिसत तुम्हाला. हे बघा दोन दोन चिंबोरे. हे बघा मित्रांनो दोन चिंबोरे आले, जोडाच आहे मला वाटतंय. काय गेला उपयोग केला असता मी तुला बोललो बरोबर लागशील तिथं. हाय मित्रांनो, चला नाश्ता करूया. हे बघा मांग्याला जास्त भूक लागते काय, मला काय जास्त भूक लागत नाही. तो बघा मांग्या नाश्ता बघा <laughs> नाश्ता बघा फुल घेऊन आलेला नाश्ता आहे बघा.
बाबा भूक लागली जाम लागला. हे बघा प्रॅक्टिस खायला या.
खा बास खा. हे बघा दमभर खायला आहे बघा, खाऊन घ्या. तर आता मित्रांनो आपलं पहिले पालवणी करून झालेले, पालवणी म्हणजे उचलून झालेले आहेत गाडे. तर आता दुसऱ्यांदा आपण गाड्या उचलण्यासाठी जाणार आहोत. तर थोडा नाश्ता करून घेऊया आणि मग जाऊया. ते मंग्या का आणलास?
समोसा
हा पहिल्या समोसा खाते मी. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
चटणी खायला या.
किंवा चटणी <laughs> मंग्या चटणी खायला बोलवते, समोसा खायला बोलत नाही. पण मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण भरपूर मेहनत घ्यावी लागते. रात्री यायला लागते, तुम्हाला दिसत आहे दगडी वगैरे पण कधी कधी पडतो सुद्धा, पण मी ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही. क्वचित व्हिडिओ झाली तर ते दिसतात तुम्हाला. तर भरपूर मेहनत घ्यावी लागते. चिंबोरे चावतात वगैरे, मागच्या व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल माझे चिंबोरे वगैरे चावलेत. तर व्हिडिओला मित्रांनो भरपूर सपोर्ट करत राहा. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, तर नाश्ता करून घेऊया, नंतर आपण जाऊ उचलण्यासाठी गाडी. बघा गाडा आपला त्या तिथं आहे. बघा आपल्याला पाण्यातून जायचं नाही. एक गाडा हा बघा मित्रांनो आपल्याला पाण्यात गेला तिकडे. तो बघा तो आता आपल्याला गाडा काढायचा आहे.
आपण
मित्रांनो फुलच पाणी भरलं आहे समुद्राचा, अतिशय वेगाने पाणी आहे. बघा तुम्ही, हे हा पालो पाहिला मित्रांनो, फुलच पाणी आला वेगाने.
चिंबोरा किती आला मित्रांनो,
हा बघा मित्रांनो चिंबोरा बघा किती मोठा आहे, जवळजवळ भरपूरच मोठा आहे चिंबोरा.
बघा मित्रांनो, शप्पथ चिंबोरा बघा. हा बघा चिंबोरा आलेला आहे. मगाशी सुद्धा ह्या गाड्यात चिंबोरा आला आणि आता सुद्धा चिंबोरा आलेला आहे. हा बघा मित्रांनो चिंबोरा मोठा आहे, पकडून ठेवला त्यांनी. हा बघा चिंबोरा मोठा आहे.
मित्रांनो बघा पाणी फुलच एकदम फुल सुसाट पाणी चाललं आहे वेगामध्ये. बरं इकडे इकडं
मित्रांनो तो बघा आपला गाडा पाण्यात गेला. बघा या साईडला आपल्याला काढायचा आहे. ह्या गाड्याच्या साहाय्याने आपण त्या काढणार आहे. त्यांनी काहीतरी खेचायची आहे, कारण पाणी जास्त आल्यामुळे मित्रांनो गाड्या गेलेल्या आहेत पुढे. तर काय चिंबोरा आहे का बघू आपण. चिंबोरा गेलेला आहे. तर मित्रांनो जर गाडा बिडे गेले पाण्यात तर बघा कसे गाड्या लाटा बघा खूप लाटा बिटा येतात. बघा एक आलेला मित्रांनो चिंबोरा बघा, बघा चिंबोरे चिंबोरे आहेत आज मित्रांनो. हा बघा मला वाटतं कुर्ली असेल ही, झांडे आहे नाही कुर्ली आहे बघा,
कवटाची आहे लाल लाल.
मस्त साईज आहे. बघा चिंबोरी किती निघाली हे.
अरे वा चिंबोरा, हा बघा चिंबोरा आलेला आहे. मस्त चिंबोरे आज चिंबोरे चिंबोरे बघा पलते बघा कसा. शा बघा इस मंग्या मित्रांनो चिंबोरा आलाय फात्र्या. मित्रांनो व्हिडिओ चिंबोरे पकडताना एकदम सावकाश पकडायचा, कारण की बघा आता पडलो मी, लागलं नाही म्हणून ठीक आहे, कारण मला सवय आहे. तरी चिंबोरे पकडायचे म्हणजे काय एकदम धास्तीचं काम असते बघा, चावतात सुद्धा. बघा चिंबोरा फात्री आहे, पण बघा किती मोठा आहे. आता सावकाश हा, एकदम सावकाश. मग अशी पडलो. हा बघा आलेला आहे बघा, फात्री आहे, फात्री फात्री आहे.
हाय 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 चिंबोरा बघा किती मोठा आलाय.
हा बघा, तरी पण मित्रांनो तोल जाते अजून. हा बघा फात्री आहे, मोठे साईजचा आहे फात्र्या. हा बघा मित्रांनो, बघा गाडा गेलाय कसा, आता कसं काढायचा, पाण्यात उतरावं लागेल मला वाटते. मिळालं आहे, मिळालं गाडा मिळालेला आहे. मंगे हसू नको, मंगे हसतोय बघा मित्रांनो, मी पडतोय तर हसतोय, तर मी पण त्याला हसणार तो पडल्यानंतर, कारण की पाय एवढे सरतात ना मित्रांनो भरपूरच. काढायला फात्री आलेला आहे,
मित्रांनो हे बघा दोन दोन आहेत, मोठे चिंबोरे आहेत.
फात्री आलेले आहे सध्या, दोन्ही सोडून द्यायचे आपण.
हा बघा मित्रांनो, आलेला आहे एक चिंबोरा आलेला आहे. बघा तडफडते बघा,
मित्रांनो बारीकच चिंबोरी सगळे भेटतात.
भारी आहे, एकदम छोटा आलाय मित्रांनो. म्हणजे झूम कर सोडताना एकदम झूम कर जरा, झूम होत आहे दिसते का सोडताना.
हम्म.
आला मित्रांनो, एक आलेला आहे, एक डुक्याचा चिंबोरा आहे. हा बघा, एक डुक्याचा आहे चिंबोरा, कोणाच्या तरी हातातून सुटलेला आहे. बघा एक डुका तुटलाय त्याचा.
चला मित्रांनो आता जाऊया. भरपूर रात्र झालेली आहे, आता गाडी सगळे काढायची आहे. हे बघा मित्रांनो मांजर बघा किती एवढी रात्र झाली तरी इथं आहे बघा. हे बघा हे बघा हे बघा.
अरे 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 मित्रांनो बघा, हा बघा आता बघा मित्रांनो, चिंबोरा बघा, पण तो कसा खात असेल बघा त्याला मित्रांनो, डुकेच नाही, पण चिंबोरा बघा किती मोठा आहे बघा, दोन्ही डुके नाहीत मित्रांनो.
लाल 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 भडक कुर.
हे बघा कसा चिंबोरा तो खात असेल बघा पिसा. हे बघा दोन्ही डुके नाहीत, मला वाटतं कोणाच्या तरी हातातून सुटलेला आहे नक्की. बघा किती मोठा आहे चिंबोरा, मस्त साईज आहे.
मित्रांनो बघा, पहा मांजर पहा, हे बघा चालले पीस घेऊन. हे बघा मित्रांनो, मांजर आमच्या सोबत येतेच आहे बघा, जिथं जाऊ तिथं आमची मांजर सोबत आहे बघा. हे बघा आता येईल बघा ते, या या या. हे बघा, हे बघा पाठीवरच हे बघा, या या या.
हे बघा मित्रांनो, आपल्याला आज मिळालेली चिंबोरी ह्याच्यामध्ये आहेत, ते तुम्हाला टोपात ओतून दाखवतो. हे बघा चिंबोरी, हे बघा मित्रांनो, आज मिळाली चिंबोरी बघा. हे बघा आजची चिंबोरी. चिंबोरी आणि कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर आज इथे थांबू, व्हिडिओ उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.